ह्या गोष्टी घडायला नको होत्या. ठीक आहे, अतिवृष्टीमुळे झाला असेल, मात्र ही तक्रार आजची नाहीये. जसा हायवे हा झालेला आहे तेव्हापासून नॅशनल हायवेची ही जबाबदारी होती की येथील पाणी जे आहे आता निचरा करून जिथं वाहतं पाणी तिथं किंवा वड्याच्या ठिकाणी सोडणं गरजेचं होतं. केवळ म्हणजे केवळ राष्ट्रीय महामार्गातून होणारा रस्ता ह्याच्या दुर्लक्षितमुळे हा प्रसंग आजच नाही तर गेले जसं हा हायवे रोड झालाय तेव्हापासून हा प्रसंग प्रत्येकावर ओढावतो आणि प्रत्येक वेळेस फक्त येतो जातो हा उत्तर असतं आणि ह्याच्या पलीकडे काहीच होत नाही. आज लोक वैतागून शेवटी रस्त्यावर उतरले तरी सुद्धा हायवेचा एकही माणूस इथे यायला तयार नाहीये किंवा ह्या संदर्भामध्ये ह्या अडचणीवर कोणीही काम करायला तयार नाहीये. ग्रामपंचायतने वेळोवेळी त्यांना निवेदन दिलं, त्यांना अर्ज केले तरी सुद्धा ग्रामपंचायतची दखल त्यांनी घेतलेली नाहीये. तरी लवकरात लवकर कलेक्टर असो किंवा तहसीलदार साहेब असो, हे जे आमदार नेतृत्व करतात किंवा खासदार जे करतात ह्या लोकांनी सुद्धा याची जबाबदारी ओळखून नागरिकांच्या व्यथा जाणून घेऊन अशा प्रसंग भविष्यामध्ये उद्भवू नये याची जबाबदारी स्वतः लक्ष घालून करावी, एवढेच मी सांगू इच्छितो प्रशासनाला.
खरं पाहता जेव्हापासून हे राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू झालं त्यावेळेसपासून इथून जे नेहमी याची नैसर्गिक वहिवाट होती पाण्याची, ते नैसर्गिक वहिवाट बंद झाली आहे. पहिल्यांदा ज्या वेळेला राज्य महामार्ग सुरू झाला त्यावेळेला पहिल्यांदा यांनी पाणी काढून द्यायचं काम करणं अपेक्षित होतं. आता या वरच्या वस्तीमध्ये वत्सला नगर आहे, बोरे यांचं घर आहे किंवा आणखी 50-50 घरं आहेत. मोठा पाऊस झाला की त्याच्यामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये पाणी साचतं. मे मध्ये जो पाऊस झाला त्यावेळेला सुद्धा हीच परिस्थिती होती. त्यावेळेला मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्याचे खासदार आदरणीय ओमराजे निंबाळकर यांनी प्रकल्प संचालक यांना प्रत्यक्ष ही स्थिती दाखवली होती आणि प्रकल्प संचालकांनी हे 8 दिवसाच्या यामध्ये हे काम मी तडीस लावतो अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिलं होतं. परंतु त्या गोष्टी सुद्धा आता जवळपास 1 वर्ष होत आहे. आता या खरं तरी नेहमीच्याच ह्या उद्भवणाऱ्या या प्रसंगाला या लोकांनी आतापर्यंत फार संयमाने घेतलं होतं, परंतु या लोकांचं आता नाविलाज झालाय. त्यामुळं लवकरात लवकर ही समस्या जर नाही मिटली तर इथला जनप्रक्षोभ निर्माण होईल आणि त्याला आंदोलनाला वेगळं वळण लागू शकण्याची शक्यता आहे.
दरवर्षी पावसाळ्यात हीच परिस्थिती निर्माण होते. ह्याच्याबद्दल मी स्वतः माझ्या वैयक्तिक एक 8 ते 10 तक्रारी असतील, ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन दिले त्यांना, त्या अधिकाऱ्याला हायवेच्या कुठलाही फरक पडत नाही. त्यानंतर स्वतः खासदार साहेबाला इथं बोलवून प्रत्यक्ष पाहणी करायला लावून त्या अधिकाऱ्याला बोलून 4 दिवसात करतो म्हणून गेलेले, ते अजून कुणी येत नाही. यामुळं अशा ह्या हायवेवाल्याच्या कारभारामुळं इथल्या गोरगरीब लोकांच्या ज्वारीत पाणी, पिठात पाणी जातं आणि याची कुणीही दखल घेत नाही, याचं दुःख वाटतंय. आणि याला व्यवस्थित करायचं म्हणलं तर कायद्याच्या मार्गाने नाही तर दुसराच मार्ग अवलंबायची पाळी येते का काय, अशी परिस्थिती निर्माण आहे.
कारण सर, घराघरामध्ये, प्रत्येक घरामध्ये पाणी आहे. एकेकाच्या घरात 2-2, 3-3 फूट पाणी आहे. आणि मी प्रतिवर्षाप्रमाणे आज 5-6 वर्षापासून मी सतत ग्रामपंचायतीला पाठपुरावा करतोय. आणि सर्व गटार सर्व्हिस रोड जे होत असताना सर्व्हिस रोडचं काम पण मी अशा पद्धतीने थांबवलंय की तुम्ही काम करण्यास माझा विरोध नाहीये, परंतु काम करत असताना भुजबळ प्लॉटिंग मधील किंवा इतर कुणा लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊ नये, कायमस्वरूपी या पाण्याचा काहीतरी पर्यायी मार्ग काढून देण्याचे करावे तुम्ही, ही अशी मी आग्रहाची विनंती वारंवार करत आलोय सर. तरी ग्रामपंचायतने किंवा सर्व्हिस रोडवाल्यांनी कुठलीही आमच्या कुठली दखल घेतली नाही. करतो करतोच म्हणत आज आम्हाला 6 वर्ष असेच करतात. आज आमच्या शेजारी पाजाऱ्याच्या घरातील आज सगळं अन्न धान्य सर्व पूर्ण पाण्यामध्ये आहे आणि सर्वांचं नुकसान असे बरेच मागील 5-6 वर्षापासून हे सतत होत आहे. तरी माझी आज अशी प्रशासनाला माझी अशी आग्रहाची विनंती आहे की यापुढे तरी सर्व हा जी पाणी थांबण्याचा मार्ग आहे तो सविस्तर काढून देण्यात यावा आणि गटारी जे अर्धवट केलेले आहेत ते पूर्ण करून खाली ओढ्याला पाणी काढून देण्यात यावं, हीच आमची विनंती आहे सर. आम्हाला
एकंदरीत गेल्या 8 ते 10 वर्षापासून ही सतत दरवर्षी हीच परिस्थिती होत असते. आतापर्यंत प्रशासनाने यावरती कोणती कारवाई केली का, आणि जर केली नसेल तर याच्या पुढे तुमची काय भूमिका असणार आहे?
सर, जर यापुढे जर कुठल्या प्रशासनानं कारवाई नाही केली तर आम्ही धरणे आंदोलन करू आणि ग्रामपंचायत समोर आंदोलन करू, तहसीलदार पुढे करू, परत जिल्हा परिषद समोर जाऊन आम्ही आंदोलन करू, उपोषण करू, आमरण उपोषणला बसू. त्याशिवाय आता आम्हाला पर्याय नाही, कारण आमचे लहान लहान लेकरं, आमचे बाळ, आज आमच्या घरातील अन्नधान्य सर्व उद्ध्वस्त झालेलं आहे. खायला काय राहिलेलं नाही सर, घरामध्ये सर्व पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. तरी त्याची प्रशासनाने दखल घ्यावी. ग्रामपंचायत तर आमची दखल घेत नाही. आज 7-8 वर्षापूर्वीपासून हाच कार्यक्रम आहे. आम्ही त्यांना रोज जाऊन पाया पडतो, प्रत्यक्ष पाणी दाखवतोय घराघराने असलेलं, करतो करतो म्हणून आम्हाला तेवढंच पाठीवर हात थापटून आमचे वेळेस असंच करतात.
साहेब, पावसाचा हे तिसरी बार आहे आमच्या घरात पाणी शिरायचं आणि तिसरी बार पासून आम्हाला काही भेटलेलं नाही. आता तर सध्या या परिस्थितीमध्ये जवळजवळ कमरेइतकं पाणी घरात आहे. तर माझे आता 4 पोते ज्वारी, 2 पोते गहू, बाकीचे सर्व साहित्याचे नुकसान झालेले आहे. आम्हाला खायला अन्नाचे सुद्धा मुश्किल होऊन बसलेले आहे. आम्ही कित्येक वेळा सांगितलं तरी लोक कोणी दखल घ्यायला तयार नाहीत, यायला तयार नाहीत. आणि ज्याचं काय नाही त्यांना आंदोलन भेटतंय आणि ज्याचं प्रत्यक्षच खरोखर झालेलं आहे त्याचं काही नाही, दखल घेत नाही कोणी सुद्धा, म्हणून माझं सांगणं आहे.
ठीक आहे.
आज 7-8 वर्षापूर्वी बी हेच गत झाली. 2-4 वेळ प्रशासनाला बी हे केलं होतं, सर्वे करून दिलता, तरी बी त्यांनी गटरचं मी एक वेळेस बी काम मागच्या वेळेस थांबवलं होतं, तर त्यांनी म्हणले करू. मेंबर लोक सुद्धा दखल घेत नाहीत आणि सरपंचांना मी 6 वाजल्यापासून फोन करतो की असा असा प्रॉब्लेम आहे. आज 25 वर्षापासून इथं राहणारे माणसं आहेत, पण त्यांनी अजून रोड सुद्धा नीट केलेला नाही. आणि गेल्या बारला माझ्या घरात पूर्ण घर माझ्या पाण्यात होतं. माझ्या घरी 4 लेकरं आहेत, लहान मुलं आहेत आणि म्हातारी आई आहे, ते सध्या इथे नाही, गावाकडे. ते जायला रोड सुद्धा येत नाही. मग गटारीचं पाणी पूर्ण वरून खालीपर्यंत येतं.
तर दरवर्षीच या ठिकाणी पाणी साचतं आणि या ठिकाणची ज्यांची ज्यांची घरं आहेत त्या घरामध्ये पाणी शिरतं आणि प्रत्येकांचं नुकसान होतं. आता सध्याची परिस्थिती अशी झालेली आहे की या ठिकाणी जे पाणी शिरलेलं आहे त्यांना खायला सुद्धा अन्न शिल्लक उरलेलं नाही. पूर्ण संसार हा पाण्यामध्ये आहे. तर प्रशासनानं वेळोवेळी कल्पना देऊन इथल्या लोकांनी पण त्याची दखल घेतलेली नाही. तर माझी एवढी त्यांना विनंती आहे की या प्रशासनाने या ठिकाणची स्वतः परिस्थिती पाहून योग्य तो निर्णय घ्यावा आणि ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना त्यांनी त्याचं कोणत्याही रूपातून त्यांना त्याची भरपाई द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. तर असे नुकसान जर होत असेल तर या ठिकाणच्या लोकांचं जीवन जगणं फार कठीण झालेलं आहे. तरी कायमस्वरूपी या ठिकाणच्या लोकांना रस्ता करून द्यावा, पाण्याची योग्य प्रकारची विल्हेवाट लावावी आणि आमचा जो प्रश्न आहे तो त्यांनी कायमस्वरूपी मिटवावा ही माझी आपल्या सर्वांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना, आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं कळकळीची विनंती करतो.